गाडीमध्ये उतरणारी लोक तर दोन होती, ते कोण होती? या सगळ्या नशेडी व्यवस्थामध्ये एक आमदाराचा मोरगा सुद्धा होता. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की जी आमच्याकडे माहिती आहे त्या माहितीमध्ये असं येतं की ही अल्पवयीन मुलं होती. आता तर पोलीस त्यांना निबंध लिहायला लावत आहे. हे तर खऱ्या अर्थानं म्हणजे श्रीमंताच्या मुलांसाठी वेगळा कायदा आणि गरिबांसाठी वेगळा कायदा ही एक परिस्थिती महाराष्ट्रात आपण पाहिलेलीच आहे. पण या सगळ्या नशेडी व्यवस्थामध्ये एक आमदाराचा मोरगा सुद्धा होता. तो कोण होता तेही जाहीर झालं पाहिजे, ते पण माहिती आली पाहिजे पुढं. हा कोण होता त्याच्यामध्ये? गाडीमध्ये उतरणारी लोक तर दोन होती, ते कोण होती तेही समोर आलं पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी लपलेल्या आहेत त्याच्यात. त्याच्यामुळे एक मंत्री कोण आहे त्यांनी अधीक्षक बनवण्यासाठी पत्र दिलं, कोण आमदार होता त्याचं नाव पुढं आलं पाहिजे. ही भूमिका आमची आहे. त्यामुळे सरकारने पुढे येऊन मग हे रक्ताचे नमुने बदलवणं वगैरे हे सगळाच खुलासा सरकारने केला पाहिजे.